मी बापूसाहेब बुरशे, सांगली कृषी उत्पन्न बाजाराचे संचालक व मिरज बाजार समितीचे सभापती. उद्या दिनांक 22 रोजी शनिवारी रोजी दुपारी 2 वाजता जयंत केसरी बैलगाडीचे आम्ही नियोजन केलेले आहे. आमचे आदरणीय नेते सन्माननीय आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शर्यतीचे आयोजन केले असून शर्यतीमध्ये अ गट, ब गट, क गट, ड गट अशा पद्धतीचे नियोजन केलं असून प्रथम अ गटासाठी 1,11,111 रुपये बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. तरी या शर्यतीसाठी सर्व लोकांनी पाहण्याचा आनंद घ्यावा. यामध्ये नामांकित बैलगाड्या शर्यतीत भाग घेणार आहेत. तरी या शर्यतीसाठी आमच्या आसपासच्या गावातील सर्वच नेते मंडळी उपस्थित राहणार असून आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे मनोजबाबा शिंदे आमचे राष्ट्रवादीचे प्रदेश जिल्हाध्यक्ष सन्माननीय देवराजदादा पाटील सर्वच नेते उपस्थित राहणार असून त्याचप्रमाणे आमच्या शर्यतीचे आयोजन आमचे बंधू माजी सभापती दिलीपराव बोरसे, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र शरद पाटील, नारायण पाटील, त्याचप्रमाणे पिंटू चौधरी, पांडू वाळेकर, विष्णुपंत पाटील अशा पद्धतीनं ते नियोजन बघणार आहेत. आणि हे मैदान आमचं करेक्ट होणार असून कुठल्याही पद्धतीचं मेजॉरिटी किंवा लाठीकाठी शासनाच्या नियमाप्रमाणे हे मैदान होणार असून सर्वच शर्यतप्रेमींनी तसेच शर्यतीत भाग घेणाऱ्या गाडीवांनी या मैदानात भाग घ्यावा ही सर्वांना मी विनंती करतो. आणि हे मैदान एकदम करेक्ट होणार असून शासनाच्या नियमाप्रमाणे होणार आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. या शर्यतीचं नियोजन आमचे सहकारी मित्र शरद पाटील, त्याचप्रमाणे नारायण पाटील, विष्णुपंत पाटील, आमचे बंधू दिलीप बुरशे करणार असून हे मैदान करेक्टच होणार आहे. आणि हे मैदान आमचे नेते, आमचे मार्गदर्शक मनोजबाबा शिंदे यांच्या मोहनराव शेतकरी सहकारी कारखाना यांच्या जवळ बेडग पट्ट्यामध्ये होणार असून सर्वांनी यात भाग घ्यावा व सर्व भागातील लोकांनी सुद्धा आनंद लुटावा ही सर्वांना माझी नम्र विनंती.